मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.
येत्या 20 नोव्हेंबरला आपले नामदार बाळासाहेब थोरात हे इलेक्शनसाठी उभे आहेत. तर मी सर्व जनतेला विनंती करते की साहेबांना भरघोस मताने निवडून द्यावा. सकाळी पटकन उठून आपल्या भगिनींनी सकाळी उठून पटकन पहिलं मतदान करावं आणि मग आपल्या कामाला लागावं. आणि हा जो मतदानाचा हक्क आहे तो कुणीच गमवू नये आणि आपलं भरघोस मताने साहेबांना निवडून द्यावं.
महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या प्रचारार्थ गुंजाळवाडी गावामध्ये आम्ही जवळजवळ 8-10 दिवसापासून फिरत आहोत. तर जनतेचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आहे. जरी युवा वर्ग म्हटलं तरी युवा वर्गाला माहीतच आहे की साहेबांनी आपल्या गावासाठी काय योगदान दिलेलं आहे. जे जुने कार्यकर्ते आहेत, जुने साहेबांच्या सहकार्याला मानणारे आहेत, ते सगळे साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत आणि येत्या 20 तारखेला साहेबांना सगळ्यांनी पंजाला मतदान करावं सकाळी उठून आणि साहेबांना चांगल्या भरघोस मताने गुंजाळवाडी गावातून निवडून द्यावं असं मी जनतेला आवाहन करते.
आपल्या संगमनेर तालुक्याचे महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रचारात दौऱ्यानिमित्त आपल्या अमृतवाणी शेती शिक्षण विकास संस्थेच्या विश्वस्त सौ शरयू देशमुख या ठिकाणी प्रचारात आल्या होत्या. या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आणि ते उपस्थित आहेत. आणि आता तुम्ही प्रश्न विचारलाय तसा त्या अनुषंगाने अहमदनगर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 13-14 तालुके आहेत. आता हा विकास कसा मोजायचा, विकास ही न थांबणारी प्रक्रिया सगळ्यांना माहिती आहे. विकास मोजायचं मापदंड नेमकी काय आहे हे म्हणजे आजपर्यंत आपण जर कंपॅरिझन केलं तर नगर जिल्ह्यातल्या 14 तालुक्यांमध्ये 13-14 जे तालुके आहेत आपले त्याच्यामध्ये आणि संगमनेर तालुक्यामध्ये जर तुम्ही कंपॅरिझन केलं तर तुम्हाला नक्कीच विकास लक्षात येईल. नेमकी विकास कोणत्या, त्याचे परिमाण काय आहेत, रस्ते असतील, दहशतमुक्त वातावरण असेल, संस्था असतील, कर्म, त्यानंतर फ्री वातावरण असेल, त्यानंतर आपली लाईट, रस्ते, पाण्याचे प्रश्न असतील. एवढा मोठा निळवंड्याचा कालवा इथून अर्धा किलोमीटरवरच गेला आहे, ते कालव्याचं काम असेल, निळवंडे धरणाचं काम असेल, अनेक मुद्दे या ठिकाणी. आणि साहेबांनी या ठिकाणी तुम्ही म्हणजे साहेबांनी 5 वेळा जवळ काल लोण शिर्डीच्या सभेतसुद्धा आवाहन केलं आहे की तुम्ही या, तुम्ही स्टेजवर या, ओपन स्टेजवर या, तुम्ही एखाद्या माध्यमांच्या स्टेजवर या. तुम्ही त्यांनी आवाहन केलं आहे की तुम्ही आपण 1 to 1 चर्चा करू. त्याच्यामुळं मी जास्त त्या विकासाबद्दल आम्ही बोलण्यापेक्षा आमचे साहेब तुम्हाला बोलतील. ज्यांना ज्यांना शंका आहे त्यांनी साहेबांबरोबर जरी चर्चा केली तरी तुम्हाला त्या विकासाबद्दल तर आम्ही अनेक गोष्टी सांगू शकतो.
पण साहेबांनी आमच्या तुम्हाला तुमच्या साहेबांना आता अमोल खताळ हे उमेदवार नाही, जे सगळ्यांनाच माहिती आहे की उमेदवार हे विखे पाटीलच आहे. त्याच्यामुळे त्यांनी त्यांनाच आव्हान केलेलं आहे की होऊन जाऊ द्या एकदा चर्चा, मुद्दे पॉईंट टू पॉईंट
साहेब आपले मुख्यमंत्री झाल्यानंतर तालुक्याचा नक्कीच आणखीन कायापालट होईल. आत्ता काही तालुका म्हणजे चांगल्या स्थितीत आहे, म्हणजे एक चांगलं वातावरण आहे, एक चांगलं खेळीमेळीचं वातावरण आहे, म्हणजे सगळं सर्व धर्मसमभाव या तालुक्यात चालू आहे आणि चांगलं साहेबांनी चांगले कामं केलेले आहे. साहेबांचं आत्ता साहेबांच्या माध्यमातून निळवंड्याच्या कालव्याला भरपूर पाणी, इकडं शेतीला भरपूर पाणी दिलेलं आहे. साहेबांनी कारखान्याच्या माध्यमातून गावागावांना पाईप पण टाकलेले आहे, म्हणजे बंधारे भरण्यासाठी. आमच्या तिथं एक मोठा बंधारा आहे पाझर तलाव म्हणून, त्याच्यात पण पाणी भरपूर आलेलं आहे, साहेबांच्या माध्यमातूनच आलेलं आहे आणि आम्ही सर्व साहेबांच्या पाठीमागे आहे. साहेब हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील अशी ग्रामस्थांना विनंती करतो आणि साहेब 1 लाखपेक्षा जास्त मतांनी निवडून येतील अशी अपेक्षा करतो.
आव्हान करू.
हे जे राहते ना हे साईडचे वर्गाचे लोक ते बरोबर आहे ना, त्यांना ह्याच टायमाला बोलायचं मत. आणि इथून मागं काय राहते ते आम्हाला माहिती आहे, काय काम आहे कसे काम आहे. आणि साहेबांनी एकदम उत्तम कामं केलेले आहे आणि यांना माहीत नाही काय काय कामं करे. यांना फक्त ना इलेक्शन आले का फक्त दोन घास कसे भेटतील असे लोक जादा आहे आमच्याकडं. आणि 75% एकदम ओके मतदान आहे.
ही जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. साहेब 40 वर्ष आमदार या संगमनेर तालुक्यातून होत आलेले, पण या 45 आता नव्यांदे साहेब हे मुख्यमंत्री पदावर या संगमनेर तालुका बसल्याशिवाय राहणार नाही. साहेब हे 1 लाखापेक्षा जास्त मतदान घेऊन साहेब मुख्यमंत्री पदावर या बसणार. आम्ही हे गुंजवाडी नागरिक, सर्व शेतकरी वर्ग, दूध, सर्व ग्रामस्थ आणि सर्व सरपंच सदस्य व नवनाथ भाऊ यांच्या मार्गदर्शनाने आम्ही साहेबांना भरघोस मताने इथून गुंजवाडीतून मतदान करणार आहे.
आमच्या शिवसेनेमध्ये असे कित्येक उमेदवार होते का ते लढू शकत होते, पण त्यांना फक्त राधाकृष्ण विखे पाटलांना एक संगमनेरमध्ये हे पाहिजे होते, त्यासाठी अमोल खताळ हा BJPचा कार्यकर्ता आहे, त्याला शिवसेनेकडून उमेदवार दिल्यामुळे आम्ही सगळे शिवसैनिक नाराज आहे. त्याच्यामुळे कोणताही गुंजावाडीमधला किंवा संगमनेर तालुक्यामधले भरपूर शिवसैनिक नाराज आहे, त्याच्यामुळे कोणताही शिवसैनिक हा अमोल खताळ यांना उमेदवारी देणार नाही. त्याच्यानंतर गुंजावाडीमध्ये असं कोणतंच काम नाही राहिलेलं नाही. आता हे तुम्ही बघत असाल साईडला स्ट्रीट लाईट आहे, रस्ते एकदम भरघोस आहे, ते आता दाखवत आहे संगमनेरचे रस्ते कसे, लोणीकडचे रस्ते कसे. तुम्ही जिथे रस्त्यांचे वाद आहे ते रस्ते तुम्ही दाखवता, रस्ते कोणते दाखवा ज्या ठिकाणी तुम्हाला कोणताही विरोध नाही. यांचेच लोकांनी विरोध करायचा, ते रस्ते थांबवून धरायचे, यांनीच काड्या करायच्या, रस्त्यांना अडवणूक करायची, वरून निधी आणला यांचेच कार्यकर्ते वरून निधी थांबवणार. आमच्या गुंजावाडीमध्ये तलाठी कार्यालय येत होतं, हे काही कार्यकर्त्यांनी वरती हे पाठवून तलाठी हे काढलं. पूर्णपणे कसा विरोध हे करता येईल, गावाचा विकास कुठं थांबवता येईल, याचं काम हे BJPच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं मी वैतागून शेवटी इकडं प्रवेश करून घेतला.
भाजपच्या ते विखे पाटलांनी ना मुरुम, डबर, इतर जे कामं आहे बांधकाम संबंधी हे सगळे बंद केल्यामुळं, वाळू बंद केल्यामुळं आम्हाला बांधकाम व्यावसायिकांना खूप त्रास झाला. यामुळे आमचे कामं बंद होऊन आमचे जे कामगार आहे यांना घरी बसावं लागले. याच्यामुळं आमचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं <clears throat> यंदा आम्ही बाळासाहेब थोरात यांना मुख्यमंत्री होण्यासाठी 1 लाखपेक्षा जास्त मतांनी निवडून देणार आहोत.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.